अमरावती शहरातील हनुमानगढी येथे आयोजित करण्यात आलेल्या शिवमहापुराण कथेत पंडित प्रदीप मिश्रा यांनी अंधश्रद्धेला खतपाणी घालण्याचे विधान केल्याने त्यांच्या विरोधात अनेक पुरोगामी विचारांच्या संघटनांसह संभाजी ब्रिगेड आणि गुरुदेव भक्तांनी 20 डिसेंबरला निषेध केला. 20 डिसेंबर संत गाडगेबाबांची पुण्यतिथी महोत्सव दिनी गाडगेबाबांच्या समाधीस्थळजवळ शेकडो नागरिकांनी पंडित प्रदीप मिश्रा यांचा निषेध व्यक्त केला.
अमरावती शहरातील भानखेडा मार्गावरील हनुमानगडी येथे 16 डिसेंबर ते 20 डिसेंबर दरम्यान पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या कथेत प्रदीप मिश्रा यांनी बेलपत्र पिंडीवर ठेवल्यावर अभ्यास न करता पास होता येतं, बेलपत्रामुळेच कॅन्सरसारखे आजार दुरुस्त झाल्याचा दावा प्रदीप मिश्रा यांनी केला. या विरोधात 20 डिसेंबरला संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त अमरावती येथील गाडगेबाबा समाधी मंदिराजवळ गाडगेबाबा अनुयायांनी तुकडोजी महाराज यांचे भक्त अनिस व विद्यार्थ्यांनी चिंतन आंदोलन करण्यात आले.
महाराजांनी त्या काळामध्ये प्रश्न कदंब नावाचा बुवाबाजीचा दंभस्फोट करणारा असा ग्रंथ लिहिला का आज आम्ही तुकार वगैरे असे शब्द वापरतोय कमी पडतात. गुलाबराव महाराजांनी ज्या ग्रंथामध्ये या साऱ्या प्रदीप मिश्रासारख्या तत्कालीन आसारामसारख्या बागेश्वरसारख्या सर्व मंडळीचा जो परामर्श घेतला आहे, जो विद्यापीठाच्या अभ्यासक्रमातही मागे होता आपल्याकडे, आणि अशा याच्यामध्ये इतके चांगले संत आपल्या भूमीमध्ये असताना जर प्रदीप मिश्रासारखा एक तुकार माणूस आणि जो कॅन्सरचा आजार बसू शकतो, जो बेलपत्रे वाहून मुलं पास होऊ शकतो असं म्हणतो आणि अत्यंत अवैज्ञानिकदृष्ट्या जो विचार मांडतो त्याचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि ते निवेदन आपण सादर करतो.
ज्या गाडगेबाबांनी आयुष्यभर अंधश्रद्धेला कडाडून विरोध केला त्याच गाडगेबाबांच्या अमरावती जिल्ह्यात अंधश्रद्धेचा बाजार मांडला जात आहे. यासाठी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना निवेदन देत प्रदीप मिश्रा यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली.
अमरावती हे गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज आणि पंजाबराव देशमुख यांची भूमी म्हणजे एक पुरोगामी विचाराचं एक केंद्राचं स्थान म्हणून अमरावती ओळखले जाते. आणि आज या अमरावतीमध्ये गेल्या 5 दिवसांपासून प्रदीप मिश्रांचं प्रवचन चालू आहे. प्रवचन व्हावं, लोकांना आध्यात्मिक ज्ञान द्यावं याबद्दल अजिबात विरोध नाही, परंतु त्या माध्यमातून आमच्या समाजाच्या मुलांचा बुद्ध्यांक कसा कमी करता येईल, म्हणजे त्यांनी अभ्यास न करता फक्त बेलाला सहज लावून पिंडीला बेल चिपकवा आणि शाळेमध्ये पास व्हा अशा पद्धतीची तिची विचारसरणी आमच्या पोरांमध्ये निर्माण करायची आणि शाळेपासून अभ्यासापासून त्यांना वंचित ठेवण्याचा हा जो प्रयत्न त्याच्यातून दिसून येतो हा चुकीचा आहे.
त्यानंतर कॅन्सरसारखे पेशंट बेलपानासोबत ठेवून झोपल्यानं, धतुऱ्याचा वापर केल्यानं पॅरालिसिस, नोकरी या सगळ्या समस्या जर सुटणार असतील तर मग हे जर खरं असेल, हे जर प्रशासनाला मान्य असेल, आयोजकांना मान्य असेल, प्रतिनिधींना मान्य असेल, तर मग कॅन्सर हॉस्पिटल बंद होणार आहेत का? मग एवढे कॅन्सर हॉस्पिटल वाढले नसते. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार ग्रामगीतेमध्ये राष्ट्रसंत लिहितात की संत बिमारी बसविती तर मग बुवाचे का प्राण जाती, जगी कोणीच न मरती ऐसे व्हावे. म्हणून महाराजांनी विनंती केलेली आहे राष्ट्रसंतांनी की चमत्काराच्या भरी भरोनी झाली अनेकाची धूळदाणी. म्हणून मित्रो, यापुढे संत चमत्कार कोणी वरून नका सज्जन हो. आता या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. गाडगेबाबातून ज्या गटारीतून गाडगेबाबांनी आम्हाला बाहेर काढून ठेवलं त्याच गटारीत पुन्हा आम्हाला टाकण्याचा हा सगळा एक प्रकार आहे. आणि हे वैचारिक घाण पसरवणे, आधी प्रवचन वगैरे जे व्हायचे गावागावामध्ये प्रेमाचं, गुणागुंद्याचं, एकोप्याचं वातावरण निर्माण होऊन भक्तीचं, धार्मिकतेचं वातावरण गावामध्ये निर्माण व्हायचं. परंतु आता त्याच्यामध्ये राजकारणी लोकांनी त्याचा वापर करणं जेव्हापासून चालू केला तेव्हापासून एक वैचारिक प्रदूषण पसरायला लागलं. आणि हे बुरसटलेले विचार ऐकण्यासाठी लोक ज्या मोठ्या संख्येने चालले त्यांनाही मी विनंती करतो, तुम्ही एक विचार करा. गाडगेबाबांनी आम्हाला गाडगेबाबांचे तिथं बॅनर लावले, तुकडोजी बाबांचे बॅनर लावले. माझी एकच विनंती आहे प्रदीप मिश्रांना किंवा आयोजकांना, गाडगेबाबांची जर एवढेच गाडगेबाबांविषयी विचार जिव्हाळा असेल तर प्रदीप मिश्रांच्या प्रवचनामध्ये एक तास गाडगेबाबाचं कीर्तन ऐकू द्या ना लोकांना, म्हणजे लगेच काय फरक आहे तो लक्षात येईल. हे एक विज्ञानवादी दृष्टिकोन आहे. हा विचाराचा आता विचार झाला पाहिजे. भारतीय संविधान सांगते 51वं कलम, it is a fundamental duty of every Indian citizen to promote scientific temperament. त्याचाही विचार झाला नाही. या महाराष्ट्रामध्ये जादूटोणा विरोधी कायदा झालेला आहे. दाभोळकरांचा प्राण गेला, अनेकांनी त्याच्यासाठी हालअपेष्टा सहन केल्या, तेव्हा कुठं जादूटोणा विरोधी कायदा झाला आणि तो कायदा काय सांगतो त्याचाही विचार करत नाही. यांनी त्या कायद्याचं सपशेल राजरोसपणे उल्लंघन केलेलं आहे. त्याच्यावर कारवाई व्हावी, त्याच्यावर काही कारवाई होणार आहे का नाही? सर्वसामान्य माणूस ज्यावेळेला कायदे तोडतो त्यावेळेला त्याच्यावरती कारवाई केल्या जाते. मग या ठिकाणी कारवाई होणार आहे का नाही? हे कायद्याचं उल्लंघन आहे ना. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी अमरावतीच्या जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलेलं आहे. सर्व समविचारी चळवळी एकत्रित येऊन अत्यंत शांततेने, प्रेमाने आम्ही ते निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनावरती काय विचार केला जाईल हे भविष्यात पाहण्यासारखं असेल. धन्यवाद.